अंबड ते जालना दुचाकी रॅलीतून धनगर समाजाचा आवाज बुलंद. जालना शहरातील अंबड चौफुली येथे सकल धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे हे मागील पाच दिवसापासून धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळावं या मागणीसाठी आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सुरू होऊन बारा वाजता अंबड शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. ही रॅली अंबड जालना रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू हो होऊन यावेळी उपस्थितांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून येळकोट येळकोट जय मल्हार, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, राजमाता अहिल्याबाई होळकर की जय अशा घोषणा देत उत्साहात रॅलीला सुरुवात झाली. धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या तातडीच्या मागणीसाठी काढलेल्या या रॅलीत विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये माजी मंत्री राजेश टोपे यांचे पी ए गोविंद कर्डिले, शिवप्रसाद चांगले, दीपक ठाकूर, केदार कुलकर्णी यांच्यासह विविध पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, समाज बांधवांनी यात सहभाग नोंदवला. ही रॅली जा ही रॅली दुपारी बारा वाजेच्या सुमारास जालन्याच्या दिशेने निघाल्यानंतर समाज बांधवांनी घोषणा आणि मोठ्या संख्येने दाखवलेल्या उपस्थितीमुळे परिसरात वातावरण भारावून गेले होते. ही रॅली म्हणजे धनगर समाज बांधवाच्या हक्काच्या लढ्यासाठी एकजुटीचे सामर्थ्य ठरले. यावेळी बोलताना काही सकल धनगर समाज बांधव.
आज आपण या ठिकाणी एकत्र येण्याची याचं कारण काय आहे हे सर्वांनाच माहिती आहे. अरे एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला. डॉक्टर बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये प्रत्येकाला अधिकार देऊन दिलेला आहे. फक्त आम्ही आम्ही जी सकल धनगर समाज आहोत ना, अरे आज बी आज बी अरे आमच्या ताटात एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आमच्या ताटात नाही आलं का नाही? आमचा समाज डोंगर खोऱ्यामध्ये राहणारा हा धनगर समाज, आज मेंढपाळ समाज, अहो त्यांना वावर आहेत का नाही? त्यांना शेती आहे का नाही? असेल दहा वीस टक्के असेल, पण आज बी आमचा जो धनगर समाज आहे, जो दर्याखोऱ्यामध्ये राहतो, त्यांना बाजेवर काय म्हणतात ना, विंचवाचं पा बिराट पाठीवर असा माझ्या धनगर समाजाचा आहे. तर माझी विनंती आहे देवा भाऊंना, त्यांनी आम्हाला दोन हजार चौदाला गाजर दाखवलं आणि आमच्या हातात मुळा द्यायचं काम ठीक केलं, करायला लागलेत. पण भाऊ, हा धनगर इतका इमान आहे, मारे म्हणतात ना खंडोबाचं कुत्र, तसंच प्रत्येक शब्दाला जागणारा हा धनगर समाज आहे. धनगर समाज जे बाबासाहेबांनी जे बाबासाहेबांनी दिलं ते आमच्याकडून चाललंय साहेब, देवा भाऊ चाललंय. आम्ही दुसरं काही मागत नाही. आम्ही केंद्रात काय, राज्यात काय आणि घटनेत काय हे आम्हाला भाऊ कुठं कळायला कळायला तयार नाही हो भाऊ. म्हणूनच आम्ही रस्त्यावर उतरायची बारी आली आमच्यावर. जे आमच्या ताटातलं चाललंय भाऊ, ज्याच्या पोटात दुखत तेच वाव मागत भाऊ. नाहीतर आम्ही जर मुंबईला आलो तर भाऊ मी मेल्याशिवाय वापस येणार नाही भाऊ. सांगतोय, सत्य सांगतो, जे घटनेत आहे तेच द्या आम्हाला. आम्हाला कुणाचंच नकोय भाऊ, कुणाचंच नकोय, कुणाचंच नकोय. म्हणून आम्ही अंबड या ठिकाणून सर्व सकल धनगर समाज आणि आमचे मोठाले नेते, ग्रामपंचायत सदस्य, तळागाळातील मेंढपाळातील मेंढ्या मागचं पोरग, शेळ्या मागचं पोरग, अरे वावरात राब राब राबणार पोरग, प्रत्येक पोरग म्हणतोय आपल्याला एसटी कुठे? अरे एसटीत हात पण आपल्या रस्त्यावर यावं लागन. मी प्रत्येक धनगर गोरगरीब प्रत्येकाला सांगतोय, अरे आजच नाही, जोपर्यंत माझ्या डोक्याच्या बहात्तर नासा चालू आहेत तोपर्यंत धनगर समाजासाठी नव्हे तर सगळ्यासाठीच लढण्याची मारण्याची काय म्हणणार तन मन धन अर्पण हे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन जाऊन आम्ही अर्पण करायला तयार आहोत. सर्वांसाठीच जगायचं तर सर्वांसाठी आणि मरायचं तर सर्वांसाठी. हा अजेंडा घेऊन अहिल्या देवीचे शुभ अहिल्या देवीचे हे सर्व सुपुत्र आम्ही जालन्याकडे आता रवान होणार आहोत. आणि हे जी बोराडे साहेबांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी नव्हे तर त्यांनी दीपक भाऊला पाठिंबा नाही तर खांद्याला खांदा लावून तुमच्या संग शेवटच्या श्वासापर्यंत राहू हा विश्वास घेऊन आम्ही जालन्याला जाणार आहोत. देव भाऊने एकच विनंती, एकच वादा, देव भाऊ तुमच्यासाठी कवा बी, आज बी, उद्या बी, शेवटच्या श्वासापर्यंत. जय मल्हार.
जय मल्हार! भाऊसाहेब रामराव लांडक मारे, बीडकर.
एकच विनंती आहे की तुम्ही दोन हजार चौदाला मला जो वाद अ, हे दिलेलं होतं आश्वासन, ते काही आतापर्यंत पूर्ण झालं नाही आणि आमची काही नवीन मागणी नाही. गेल्या सत्तर दशकापासून आमचे जे वाढ वगैरे जे जुने नेते जाणते यांनी आ- घटने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला छत्तीसव्या नंबरला धनगर आणि धनगड हा फक्त एवढाच प्रॉब्लेम होता आणि तो फक्त आम्ही दुरुस्ती करून तुम्ही फक्त पाठपुरावा करा आणि आमची एसटी समावेश करा, ही एवढीच मागणी आहे आमची धनगर समाजात.
तुमचं नाव काय दादा?
मी गणेश मुंजाळ, ग्रामपंचायत सदस्य, मारडी.
मागील अकरा वर्षापासून दो गेल्या अकरा वर्षापूर्वी दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस साहेब आपण सत्तेत येण्याकरता धनगराला खूप मोठे आश्वासन दिले होते की तुम्ही आम्हाला सत्तेत बसा आणि आम्ही तुम्हाला सत्तेत बसल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये एस टी आरक्षणामध्ये सामील करून घेऊ असे तुम्ही आम्हाला शब्द दिले होते. पण मागील अकरा वर्ष पूर्ण होऊन सुद्धा तुम्ही डबल मुख्यमंत्री झालात तरी आम्हाला भूलथापाच मारीत आहात. त्याकरता आमच्या समाजाचा एक दीपक भाऊ बोराडे हा जालन्यामध्ये आमरण उपोषण करत आहे. याला गेले आज पाचवा दिवस चालू आहे. जर तुम्ही आम्हाला अशाच भूलथापा मारीत असाल पण आपण आम्ही खुर्ची देऊ बी शकतो आणि घेऊ बी शकतो अशी एवढी ताकद आमच्या ह्या धनगर समाजात आहे. आणि आपण तुम्ही आपल्याला पुढे जर सत्तेत राहायचं असेल तर या येणाऱ्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एस टीचं आरक्षण देण्यात यावं ही सकल धनगर समाजाच्या वतीने आपल्याला विनंती आहे. आता मुख्यमंत्री साहेब आपण तातडीची कॅबिनेट बोलून सर्व महायुतीच्या सरकारला समाविष्ट करून तातडीची कॅबिनेट बोलून तुम्ही वेळ न लावता आमच्या धनगर समाजाच्या ढाण्या वाघाला वाचवा हीच आमची धनगर समाजाच्या वतीने तुम्हाला विनंती आहे. नसता तुम्ही जर नाही केलं तर आम्ही रस्त्यावर उतरून प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात गावागावात चौक जाम करू आणि कुठेही कोणाला फिरू देणार नाही अशी धनगर समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा चालू आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार! कोण म्हणतात येत नाही? कोण म्हणतात येत नाही?
अभी नहीं तो,
अभी नहीं तो अभी नहीं.
उठ धनगरा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
उठ धनगरा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो. जय मल्हार! जय मल्हार!
एकच मागणी, गेल्या सत्तर वर्षापासून आम्ही इतर राज्यामध्ये एस टी एस टी कास्टमध्ये आहे. आता स- महाराष्ट्र सरकारनं एकच करा, र आणि ड चा फरक न करता आम्हाला या पहिल्याच कॅ- आता ही जी येणाऱ्या कॅबिनेटमध्ये एस टी सर्टिफिकेटचं जी आर काढून आम्हाला आमच्या समाजाला एस टी सर्टिफिकेटमध्ये आरक्षण द्यावं.
आपलं नाव?
मी प्रदीप भोजने, सरपंच किनगाव. उठ धनगरा जागा हो, अभी नहीं तो अभी नहीं तो येळकोट येळकोट अरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कुणाच्या बापाचं
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
नाही.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
जागा हो,
आरक्षणाचा जागा हो, आरक्षणाचा जागा हो.
जागा हो. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? एकूट, एकूट.
एकात एका. अभी नहीं तो कभी नहीं.
अभी नहीं तो कभी नहीं.
हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या.
अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, आरक्षण आमच्या हक्काचं.
कभी नहीं, कभी नहीं. नाही कुणाच्या बापाचं. दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.